एथे च धम्मे च कामे च नतिचारम. येथे च धम्मे च कामे च नतिचरम.
नतिचारामि.
येथे च धम्मे च कामे च नतिचरम.
तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून सर्वांच्या समक्ष अशी शपथ घेते की उपासिका शीलाताई डॉक्टर बबनरावजी जोगदंड यांचे ज्येष्ठ चिरंजीव आयुष्यमान सुमन यांना कायदेशीर व धम्मपती म्हणून स्वीकार करते. मी माझ्या पतीचा अपमान करणार नाही. घरातील कोणत्याही कारणाचा आळस करणार नाही. घरातील वडीलधाऱ्या माणसांशी सौजन्याने वागेन. पतीने नेमलेल्या धनदौलतीचे रक्षण करेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे मी माझ्या जीवनात काटेकोरपणे पालन करेल अशी शपथ घेते, वचन देते. जय भीम.